काय सांगाल, या वर्षी अध्यक्षपद आपल्याकडे आहे, काय काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं?
अ, सर्वप्रथम मी आदरणीय संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज भाऊ पवार यांचा मनापासून आभार व्यक्त करतो का एक युवा म्हणून त्यांनी या वर्षीच्या अध्यक्षपदी मला दिलंय. आपण पाहिलं असेल की या वर्षीचे विविध युवांना प्रोत्साहित करणारे आपण प्रोग्राम घेतोय. तर खो खो असेल, कबड्डी असेल, प्रो गोविंदा असेल, ढोल पथक असेल, कुस्ती असेल, असे विविध उपक्रम आपण सामाजिक या ठिकाणी करतोय.
उद्या पोलीस प्रशासनाकडून बैठकीचं आयोजन केलं आहे. पोलीस शहर पोलीस विभाग आणि महानगरपालिकेकडून काय अपेक्षित आहे?
अ, माझी ऑलरेडी माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि महानगरपालिका आयुक्त साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. मागच्या वर्षी मुख्यमंत्री साहेब यांनी पाच वर्षासाठी महानगरपालिकाची अ, पैसे जे भरायचे होते ते परमिशन त्यांनी दिली होती निशुल्क, तर ते असेल किंवा पोलीस परवानगी असेल, यावर्षी एक खिडकी योजना सहाय्यक आयुक्त अ, पोलीस आपलं महानगरपालिका कार्यालय यांच्या माध्यमातून चालू आहे. तर कुठल्याही प्रकारचे जर प्रो काय प्रॉब्लेम आला तर ते सॉल्व्ह करायचं काम आम्ही महासंघाच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. पण मला वाटतं की शंभर टक्के ते अ, व्यवस्थित झालेलं आहे ऑलरेडी.
गणेश महासंघाच्या वतीने कोणते
ते सहकार्य करणार
हा.
कोणते कार्यक्रम घेण्यात येणार आहेत?
अ, विविध कार्यक्रम आता आपण जर पाहिलं असेल तर अ, ढोल असेल, कुस्ती असेल, त्याच्यानंतर अ, प्रो गोविंदा, खो खो, कबड्डी, तसेच विविध कार्यक्रम आहे. आपण यावर्षी अ, शंभरवं वर्ष असल्यामुळे मागचे जेवढे अध्यक्ष असेल त्यांचा सत्कार सोहळा, तसेच अ, महापुरुषाचं अभिवादन असेल, तसेच अ, रक्तदान शिबिर असेल, तर खूप मोठे मोठे प्रमाणात आपण या ठिकाणी प्रोग्राम करतोय.
या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करणार?
मी अ, सर्व लोकांना, सर्व जनतेला एक आवाहन करेल की आपण एन्व्हायरमेंटल फ्री म्हणजे आपलं शाडू मातीचे गणपती जास्त जास्त वापरावं. तसेच महासंघाच्या माध्यमातून आम्ही जे कार्यक्रम घेतोय किंवा तुमचे काय सजेशन असेल तर ते नक्कीच आम्हाला सांगा आणि मोठ्या प्रमाणात गणेश उत्सवामध्ये सहभागी व्हा आणि जोरदार खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी आपण शंभरवा द- अ, आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी करू अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
बैठकीच्या निमित्तानं.
स्थिती समिती आपली चिटणीस, सरचिटणीस, प्रमुख सल्लागार समिती, महिला समिती, युवा सचिव, स- प्रसिद्धी प्रमुख असे सर्व नवीन कार्यकारिणी या ठिकाणी मी जाहीर करतो.
येस.
नाव खूप आहेत त्यामुळे मी जास्त नाव घेणार नाही. आपण सर्वांना पॉम्पलेट्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सर्व नाव आहे.
आपण जर दुसऱ्या पेजवरती पाहिला तर या वर्षीचे विविध कार्यक्रम आपण जे घेणार आहे, शाडू मातीचा गणपती असेल, महापुरुषांचे स्मारक यांना स्वच्छता अभियान असेल, खो खो, कबड्डी. आता मी युवा असल्यामुळे युवा कार्यक्रम कसं जास्तीत जास्त घेता येईल त्यासाठी मी प्रयत्न करतोय. आपला या संभाजीनगरमध्ये खेळाडूंना कसं प्रोत्साहित करता येईल त्यासाठी करतोय. त्यामुळे खो खो, कबड्डी स्पर्धा आहे, अथर्व शिष्य हनुमान चालीसा पठण आहे, रक्तदान शिबिर, ऑनलाईन महालक्ष्मण महालक्ष्मी सजावट स्पर्धा, ढोल ताशा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे साजरा होतो, त्यामुळे भ भव्य दिव्य एकदम ढोल ताशा स्पर्धा आपण या ठिकाणी घेतोय. प्रो गोविंद आपल्याकडे गोविंद पथक पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला दहीहंडीमध्ये काही लोकांना संधी भेटली नव्हती. आपण महाराष्ट्र सरकारने जसं एक नवीन उपक्रम चालू केला होता प्रो गोविंदा ठाणेमध्ये, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी संभाजीनगरमध्ये सुद्धा प्रो गोविंदाची आयोजन केलं आहे गणेश महासंघाच्या सोबत. त्याच्यानंतर कुस्ती स्पर्धा आपण दरवर्षी घेतो, यावर्षी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि शेवटी आणि सर्वात महत्त्वाचा, आपल्या महिला भगिनींचा मागील काही काळात जे काय सुरू आहे त्याच्यावर आपण आपल्याकडचे जे मुली महिला आहे त्यांना संरक्षणसाठी आपण काय काय करता येईल, सेल्फ डिफेन्स क्लासेसच्या माध्यमातून, त्याच्यानंतर गुड टच असेल, बॅड टच असेल, त्याच्या माध्यमातून त्यांना ते शिकवण, त्याच्यातून ते कसं काम, म्हणजे कोणी जर त्रास देत असेल तर त्यांच्यासोबत ते कसं त्यांनी वागावं, त्यांचे सेल्फ डिफेन्स कसं करावं, त्यासाठी सेल्फ डिफेन्स क्लासेससुद्धा आपण प्रत्येक मंडळ वाईज आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आपण सर्वजण, माझी आयुष्यातली पहिली पत्रकार परिषद आहे. पत्रकारांना बाईट बरीचशी दिले, परंतु ही माझी पत्रकार परिषद म्हणून पहिली आहे. आपण सर्वजण आलात, सर्वजण मला साथ देतील. आपण सर्व माझे मोठे बंधू आहेत. असंच माझ्यासोबत प्रेम आणि साथ आशीर्वाद राहू दे या ठिकाणी सांगतो, विनंती करतो. धन्यवाद. याच्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण.